वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा, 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 हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा.
प्रस्तुत सेवेसाठी घेतलेली होती. वास्तविक पाहता सेवके सांगितले त्या पंचांचा निर्णय अखेरचा मानला जाईल. या युक्तीप्रमाणे चेतन महाराज तसेच नारायण महाराज जयहरी यांनी आग्रह केला की बाबा गेल्या टायमाला तुम्ही काय कीर्तन केलं नाही, शेवटी आले देवाजीच्या मना नाही का, ते कोणाचेच आले नाही. त्या युक्तीप्रमाणे आज माझं पामाराकडे आलेली सेवा वास्तविक पाहता मी क प्रवचन कीर्तन याच्याबद्दल मी कधी करत नाही, पण आता
संधी आलेली हुकवत नाही.
हां कमी तिथे या युक्तीप्रमाणे सेवेसाठी घेतलेली ओवी. ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्याय आत्मरूपा देवा तुची गणेशू सकलात्मती प्रकाशू म्हणे निवृत्ती दास अवधारी जो. ओवी ज्ञानेश्वरी अध्याय पहिला आणि पहिलीच ओवी आहे, कारण आपले जसं असेल तसंच चालावं नाही का, नाही तर कुठल्याही ओव्या घ्यायच्या आणि कुठेही काही. तर ओम नमो जी अध्याय, ओम याचे प्रतिपादन केवळ वेदच करू शकतील अशा अध्यात्माला नमस्कार असो. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले, ओम नमो जी अध्याय वेद प्रतिप्राध्याय जय जय स्वसंवेद्याय आत्मरूपा देवा तुची गणेशू सकलात्मती प्रकाशू म्हणे निरुत्ती दासू अवधारी जोजी. कारण हे आता कीर्तन प्रवचन वास्तविक हे कशासाठी आहे, हे साधू संतांनी का केलेले आहे, कशासाठी हे केलेले आहे कीर्तन प्रवचन हरिपाठ? कारण बुडते हे जन न देखवे डोला येतो कलवला म्हणून या. कारण साधू संतांना हा कलवला येतो. कारण एक थोडक्यात आपण बघूया, आपण आता दिवा स्टेशन हा सर्वांच्या डोळ्यासमोरचा आहे. आपण दोन तीन नंबरला समजा उभे आहोत उभे आहोत आणि एखादी गाडी येते सुपरफास्ट आणि तिथून काही माणसं लाईन क्रॉस करतात. लाईन क्रॉस करत असताना ती गाडी सुपरफास्ट गाडी येते आणि सर्व ओरडतात, ए गाडी, कोणी बोला ए मरशील ना, कोण काय कोण काय, कशा प्रकार त्यांच्या इथे बिंबीच्या नरड्यापासून जसा आवाज येईल तसा काढण्याचा प्रयत्न करतात. का? कारण बिचारा तो मरेल ना, त्याच्या मागे कुणी बायका असतील, कुणाची पोरं असतील, कुणा अनेक काका चुलते अनेक प्रकारची लोक त्याच्यावर अवलंबून असतात आणि तो बिचारा मरेल म्हणून तो मरू नये, तो मरू नये म्हणून त्याच्याकरता सर्व पब्लिक ओरडतात. कोण तुमचे ते, ना जातीचे ना पातीचे ना ओळखीचे, कुणा चेहरा पण पाहायला मिळत नसतो. पण अशासाठी, अशा माणसासाठी माणसं बिंबीच्या नरड्यापासून ओरडतात. ह्याच युक्तीप्रमाणे साधू संत हे साधू संत ओरडून सांगतात आपल्याला. का सांगतात? कारण हे जग बुडतंय, कारण जे जन्माच्या हे जन्म मरणाच्या चक्रात पडू नये, गुंतून मरू नये. पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरी शयनम, म्हणजे परत जन्माला येणं परत मरणं हे. कारण जन्माचे ते मुलं पाहिले शोधून, माणूस जन्माला येतो ते निव्वळ दुःखच भोगण्याकरता.
कारण जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना तुझी शोधून पाहे. कारण आपण आपल्याच मनाला विचारा की आपण किती सुखी आहोत. प्रत्येकजण बोलतो अरे मी मस्त, कसा काय रे बाबा, अरे बाबा लय भारी, कोण कसा बोलतो कोण कसा बोलतो, पण ज्याचं जलतं हा <laughs> कारण आतमध्ये काय वेगळंच दुःख असतं. कारण त्याच्यासाठी साधू संतांनी हे वेगवेगळे मार्ग काढलेले आहेत. तर काहींनी प्रवचनाद्वारे हरिपाठ, ज्ञानेश्वरी, भागवत अनेक प्रकारचे ग्रंथ वगैरे काढलेत. कारण हा माणूस मरतोय तो मरू नये याच्याकरता एकनाथ महाराजांनी भारूड वगैरे केले, काय हे केलेले आहे. नरदेह दुर्लभ जाणार रे, नरदेह दुर्लभ जाणार,
नरदेह दुर्लभ जाणा रे, नरदेह दुर्लभ जाणा.
शतवर्षाची गणना रे, शतवर्षाची गणना,
शतवर्षाची गणना रे, शतवर्षाची गणना.
त्यामध्ये दुःख यातना रे, त्यामध्ये दुःख यातना,
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदना.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाना, कारण हा मनुष्य मायबाप चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नव्या नऊशे नव्याण्णव योनीमध्ये आपल्याला जन्म मरणाच्या याच्यामध्ये पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरी शयनम या अशा अनेक वेळा आपल्याला जन्म मरणाच्या याच्यामध्ये फिरावं लागतं. तर तुकोबाराय एक एका ठिकाणी त्यांना आपल्या जन्म मरणाचे आईला वगैरे काय त्रास होतो, आपल्याला काय त्रास होतो याचा चांगला अनुभव येतो. मग त्यावेळेस ते म्हणतात एका ठिकाणी, अंतकाली मी परदेसी ऐसे जाणोनी मानसी, अंतकाली मी परदेसी ऐसे जाणोनी मानसी, अंत
अंतकाळी मी परदेसी ऐसे
जाणोनी मानसी.
अंतकाळी मी परदेसी ऐसे जाणोनी मानसी.
अंतकाली मी परदेसी ऐसे जाणोनी मानसी, म्हणून या ऋषिकेशी शरण मी आलो, म्हणून या ऋषिकेशी शरण मी आलो. अंतकाली मी परदेसी ऐसे जाणोनी मानसी, अंतकाली मी परदेसी ऐसे जाणोनी मानसी.
अंतकाळी मी परदेसी ऐसे जाणोनी मानसी. अंतकाळी मी परदेसी ऐसे जाणोनी मानसी.
अंतकाली मी परदेसी ऐसे जाणोनी मानसी. नऊ मास कष्ट कष्टविते कष्टलिसे मातेच्या उदरी, म्हणजे नऊ मास आईला ते त्रास होतो आणि ते त्रास सतत नेहमी प्रत्येक जन्मामध्ये होऊ नये म्हणून तुकोबाराय सांगतात, हुशार होतात आणि ते भगवंताला प्रार्थना करतात की बाबा मला हा परत जन्म मृत्यू मृत्यू नको आहे. आणि कारण दुःख कारण जन्माचे ते मुलं पाहिले शोधून दुःखाशी कारण जन्म घेणे जन्म घेणे आणि जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. तर ती आपल्याला जन्म मरणाचे हे करायचं आहे, त्याच्यासाठी जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. तर ही वासना आपल्याला बाद करायची असेल तर बाबा आपल्याला सहज सांगायचे नाही का, सहज बोलणे ही तर उपदेश. कारण बा बाबा कीर्तनातून सांगायचे, बाबा नो धान म्हणजे आपल्याकडे भात बोलतात, भात घ्या म्हणजे टरफले असलेला त्याला भात बोलतात आणि हे टरफले निघालेले तांदूळ बोलतात नाही का. तर हे भात घ्या आणि असे जरा घासा, काय तांदूळ तयार आहे, समजला का. तशी आपल्यावर जी वासना आहे, वासना काय आहे तर मी देह आहे, मी देह म्हणता कोटी ब्रह्म आत्या गळे नाही का. पण मुलामध्ये तो तोच अहंकार आपल्यामधून जात नाही आणि तो ते जाण्याकरता निव्वळ तीच वासना काढण्याकरता साधू संतांनी वासना वडाल गाई गड्यानो वासना वडाल गाय,
वासना वडाल गाई गड्यानो वासना वडाल गाय.
आय वासना वडाल गाई गड्यानो वासना वडाल गाय,
वासना वडाल गाई गड्यानो वासना वडाल गाय.
त्याचे आणून मोडावा पाय,
त्याचे आणून मोडावा पाय.
त्याचे आणून मोडावा पाय.
आणून मोडावे पाय.
वासना ओढाल गाई गड्यानो, वासना वडाल गाय, वासना ओढाल गाई गड्यानो, वासना ओढाल गाय.
ए वासना वडाल गाई गड्यानो, वासना वडाल गाय, वासना वडाल गाई गड्यानो, वासना वडाल गाय.
नको जाऊ नये तेथे जातो,
नको जाऊ नये तेथे जातो,
नको खाऊ नये तेथे खातो,
नको खाऊ नये तेथे खातो.
ओय वासना ओढाल गाई गड्यानो, वासना ओढाल गाय, वासना ओढाल गाई गड्यानो, वासना ओढाल गाय.
हाय वासना वडाल गाई गड्यानो, वासना वडाल गाय, वासना वडाल गाई गड्यानो, वासना वडाल गाय.
तर ही वासना बाद कराय करायला पाहिजे. वासना बाद काय चिंतने चिंतने नाशत असे चिंता. काय कुठली चिंता? तर आपल्याला हे जन्म मरणाच्या फेऱ्यात आलोय ना निव्वळ, ते हे करण्याकरता मग चिंतने नाशत असे चिंता, चिंतने सर्व कार्य येई हाता, नाही का? कारण चिंता, चिंतन आणि चित्ता, नाही का? चिंतन, चित्ता आणि चित्ता. चित्ता काय करतो माणसाला मेल्यानंतर जाळून टाकते. चिंता, चिंता ही जिवंतपणे जाळत असते, नाही का? कारण मान मनुष्य आहे, त्याच्या मागे अनेक प्रकारचे विषय आहेत आणि विषय याच्यामध्ये अनेक प्रकारचे काय चिंता असते आणि मग ते चिंता असते आणि मग त्या चिंतनेमध्ये माणूस स्वतःच आपण विचारतो काही म्हणून, काय रे बाबा तुझी काय तब्येत बरोबर नाही का? नाही नाही चांगला आहे मी. पण हा आतून सुकत जातो आणि वर त्याचं वर चेहऱ्यावर वाटतं ना माणसाला की बाबा याची तब्येत बरोबर नाही काय, हा उमटले जाय. मग त्याचा नाश करायचा असेल ते चिंता, आणि ते साधू संतांच्या मार्फत गेल्याशिवाय मिळणार नाही. त्याच्या संता संता विण प्राप्ती नाही ऐसे वेद देते ग्वाही, नाही का? तिने साधती साधन, कारण संता विण प्राप्ती नाही, कारण आपण भाग्यवंत आहोत, नाही का? आपण एवढे भाग्यवंत एवढे भाग्यवंत की बाबा त्याचा पार नाही. बाबा सांगायचे अब्बा बाबा बाबा बाबा, जुनी माणसं आहेत त्यांना माहिती असेल बाबांच्या मुखातून शब्द आलेले की आबा बाबा म्हणजे काय, तुम्ही किती भाग्यवंत याचा पारावारच नाही. कारण तुम्ही इथे, कारण भरतखंडी नरदेह प्राप्ती ही तर परम भाग्याची संपत्ती, नाही का? कारण भरतखंडामध्ये एक तर मनुष्य जन्म मिळत नाही आणि तो मिळाला तो पण भारत भरतखंडामध्ये भेटला, हे भाग्यवान. त्याच्यामध्ये त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये, कारण महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी आहे नाही का, महाराष्ट्र भूमी ही संतांची, कारण छप्पन संतांपैकी शेहेचाळीस संत हे महाराष्ट्रामधलेच आहेत. आणि तरीसुद्धा आपल्याकडं वाईट वाटतं की ब ओरिजिनल भक्तीचं, कारण ओरिजिनल भक्ती आणि डुप्लिकेट भक्ती हे फक्त आनंद संप्रदायवाले बोलू शकतात. कारण तुका म्हणे माझा अनुभव आले अंगात ते या जगात येत असे, कारण त्यांना खरं काय आणि खोटं काय याची जाण झालेली आहे, अनुभव आहे त्यांच्याजवळ, म्हणून ठामपणे बोलतात. कारण ते कोणाची गै करत नाहीत. कारण कालचे मंगळवार मग लोक बोलतात ना की कालचे मंगळवारचे येऊन काय पोरं बोलतात, पण ओरिजिनल स्थिती आहे ना हो. कारण त्यांना कळ कळवळ आहे अंतःकरणामध्ये की आपल्या जवळ जे ओरिजिनल आहे दुसऱ्यांनाही मिळावं. म्हणून आपला जर जरी एक साधा नामधारक असला ना, तो याच्या त्याच्याजवळ नुसता हे बोलत असतो भगवंताबद्दल, ओरिजिनल नामास्मरणाबद्दल बोलत असतो, पण ते काय, कारण ते अहंकार असतो ना हो. कारण अहंकार कुठं घातक करेल दुसऱ्या लोकांना काय, आपल्या नामधारकांना पण बरं का. हा, कारण रावण मेला लंका जळाली तशीच होईल गती, म्हणून अहंकार हा कुठे घात करील. म्हणून आपण, कारण तुकोबाराय सांगतात की रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, कारण हा काळ कधी घाला घालील, काळ कधी घाला घालेल त्याचा सांगता येणार नाही. म्हणून माऊली पण सांगतात की अहंकाराचा वारा न लगो माझ्या विष्णुदासा भाविकाशी, ही संत मंडळी सुखी असो. कारण अहंकार असला तर तो मग कोण कोणी कितीही का नामधारक जरी असला आणि अहंकार असला, मुखी नाम हरी अतिमोक्ष ऐसी साक्ष बहुतांशी वैष्णवांचा माल खरा तुरतुरावस्थाशी, हे शंभर टक्के बरोबर आहे. पण काय, मुखी नाम अंतकाळा अंतकाळाच्या वेळचे मामे नाही का, ती ओवी आहे नाही का, हा मरणी जया जे आठव.
मरणी जे जया आठवे
मग तुम्ही नामधारक असा नाही तर कोणी बादशाह असा, मरताना तुमच्या जर भगवंताचं नामस्मरण नाही, चुकलिया वर्म फेरा पडेल.
तो तेची.
म्हणून अहंकार धरी सोहमपण, त्याला तिथे तुम्ही जोड जोडा नाही का. अहम वाघ्यात सोहम वाघ्या प्रेमनगरवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. आणि त्या भगवंताच्या चिंतना चिंतन करण्यासाठी भगवंताने एवढा या अट्टहास काय नाही का.
हा अट्टाहास त्याच्याचसाठी साधू संतांनी ठेवलेले आहे करून की बाबा या लोकांना चांगला मार्ग मिळू दे आणि म्हणून हित ते करावे देवाचे चिंतन. कारण त्याच्यासाठी माणसाने आपला पुढील हे चांगलं जाण्यासाठी भगवंताचं चिंतन करावं, नाही का? तर आपण बोलतो, अरे एकदा काही लोक म्हणतात आपल्यामधली पण, अरे काय गरज आहे तुम्हाला चिंतन करायची, तुमचं स्वयंभू चालू आहे. आहे चालू, शंभर टक्के आहे, शंभर टक्के नाही एकशे एक टक्का तुमचं चालूच आहे, तुमचंच नाही, अरे किडे मुंगीमध्ये पण तेच नामस्मरण चालू आहे. पण त्याच्यासाठी लक्ष लावायला पाहिजे ना. म्हणून माऊली सांगतात, तरी अवधान केवले एक वेळ दिजे मग सर्व सुखाचे. मग तिथे लक्ष लावायला पाहिजे, नाही का? तर शेवटचा दिवस गोड होईल, नाहीतर मग मग त्याच्यासाठी हे कार्य कशासाठी बुड हे काचे कार्य कशासाठी चालू आहे? कारण आपल्याला भेटलेले आहे, त्यासाठी दुसऱ्यांना पण कळावं म्हणून साधू संतांना कळवाला. आणि आपला हा एकादशी ग्रुप भाग्यवंत आहेत आणि आम्ही त्यांच्या सान्निध्यात आहोत, कारण त्यांनी हे व्यवस्थित चालू ठेवलेले आहे. आणि याच्यामुळं आमच्यासारख्या पामराला आणि अन्नाडी माणसाला पण इथे बसण्याचा अधिकार आहे, अधिकार प्राप्त करून दिला, याच्याबद्दल मी सर्वांचा सर्वांचं ऋणी आहे. कारण हे व्यासपीठ हे सर्वांच्याच नशिबी नाही, नाही का? आणि इथे बोलण्याची जी मला संधी भेटली, तर हे जे आहे ते भगवंताचंच सांगायचं आहे आणि भगवंताबद्दल सांगायचं आहे, कारण हे माझा काही अभ्यास वगैरे नाही आहे, समजलं का? आणि आणि मी कधी कुठे काही प्रवचन वगैरे केलेलं नाही,
कीर्तन केलेली आहे.
कीर्तन केलेली आहे तुमच्या तुमच्याच सानिध्यात राहून ना.
परम भक्त छान बोलतात, लिंक छान आहे, बोला.
तर आपल्याला मगाशी जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, नाही का, मगाशीच हे केलं ते वासनेच्या रूपात, तर ते वासनेचं हरवरूप करायचं आहे, तर त्याच्यासाठी साधू संतांना जायचं, कारण आणि ते साधू संतांमार्फत ते साधनांचे सार मंत्रबीज हरी आत्मतत्वी धरे तोची एक साधना साधना करायला पाहिजे. ते चिंतनाने साधना केली तर ते मंत्रबीज हरी तो आपल्यामध्येच आहे, त्याची आपल्याला जाण होते आणि साधू संत करून देतात, त्याबद्दल प्रश्नच नाही. आणि त्याच्यावरच सतत चिंतन, कारण त्याची एवढी पावर आहे, या नामस्मरणाची एवढी पावर आहे की कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम एक हरिनाम जपता घडे. कारण एका हरिनामाची एवढी पावर आहे. कारण का? कारण तुम्ही असे मंत्र किती म्हणा, मंत्रतंत्र उपदेशिती ऐसे गुरु आहेत आहे ते घरोघरी, परी शिष्या ते सद्वस्तू दाविती त्याशी श्रीकृष्ण भगवंत मानिती सद्गुरू. कारण त्या म्हणा मंत्रामध्ये एवढी पावर आहे, इतर तुम्ही मंत्र म्हणाल त्याच्याने जास्तीत जास्त काय तुम्हाला स्वर्ग प्राप्ती होईल, सिद्धी प्राप्त होईल, अनेक काही तुम्ही सुख प्राप्त करू शकता. पण तुमचा जो जन्म मरणाचा फेरा आहे तो तो फक्त त्या एका नाम नामानेच होऊ शकतो. काय काय तर हे ते एक नामा नामानेच तुमचं जन्माचं मृत्यू एक होऊ शकतो. मंत्र मंत्रतंत्राने काय फक्त पुण्यप्राप्ती फलप्राप्ती होईल, पण तुम्हाला जन्म मरणाचा फेरा चुकू शकत नाही. कारण नामापरते तत्व नाही रे अन्यथा वाया आणि पंथा जाशी जाणे. म्हणून साधू संतांनी सांगितलं की तुम्ही इतर काही अट्टहास करू नका, फक्त एक नाम चिंतन करा. हा करा रे बापानो साधन हरीचे जनी करीनीचे करू नका, जेणे न ये जन्म यमाची यातना ऐसी या साधना काय करा काही. तर हे साधन साधनांचे सार मंत्र बीज हरी, तर या आत्मतत्व धरी तोच एक. तर त्या त्या हरी हरिनामाला तुम्ही आत्मतत्वात एकरूप केलं म्हणून आहे ते फक्त समज करून घेतली तर तुम्हाला कुठले काही यमाच्या यातना वगैरे येणार नाहीत. आणि मी एवढा वेळ जे बोलण्याचा प्रयत्न केला तर तो तुम्ही गोड करून घ्या, कारण माझं काय अभ्यास वगैरे नाही आणि चिंतनही जास्त नाही, समजलं का? पण जे आहे ते तुमच्याजवळ सांगायला काय आहे, कारण नाही तर मी नुसतं मडाया मारल्या तुमच्याजवळ, पण इथे अंतरीचे दिसे बाहेरही स्वभावी नाही का. एवढं बोलून मी माझी ती काय पाच दहा मिनिटाची सेवा झाली, इथेच समाप्त करतो. हरे राम हरे राम राम.
राम राम हरे. यानंतर हरिभक्तपरायण चेतना माऊली यांचं.